श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं साजरा केला जात असलेला दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणावर उत्साही वातावरणात जल्लोषात पार पडला असून दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांना विशेष महत्त्व प्राप्त झालंय. दौंड तालुक्यातील पिंपळगाव येथील आपलं मोरया प्रतिष्ठान गोविंदा पथकानं 8 दिवसाच्या कालावधीत 1-2 नव्हे तर सुमारे 14 ठिकाणच्या दहीहंडी फोडण्याचा जणू विक्रम केलाय. पिंपळगाव येथील आपलं मोरया प्रतिष्ठाननं 16 ते 25 ऑगस्ट या दरम्यानच्या कालावधीत पुणे जिल्ह्यातील पुरंदर, बारामती, हवेली, शिरूर आणि दौंड तालुक्यात विविध मंडळांना आमंत्रित केलेल्या ठिकाणी जाऊन 8 दिवसात तब्बल 14 दहीहंडी फोडण्याचा विक्रम प्रस्थापित केला आहे. याचबरोबर 2 ठिकाणी यशस्वी सलामी देखील मंडळाच्या गोविंदा पथकानं दिली आहे. गोविंदा पथकानं चंदननगर पुणे संघर्ष मित्र मंडळ, कल्पतरू मित्र मंडळ, महाराज प्रतिष्ठान, टिळेकरवाडी, उरुळी कांचन, सासवड, कोरेगाव, तळेगाव ढमढेरे, पिंपळगाव, कुरकुंभ, सावतामाळी, केडगाव सलामी, बोरी पारदी सलामी, सहजपूर, सुपा, परगणा या ठिकाणी यशस्वीरित्या दहीहंडी फोडण्याचा मान पटकवलाय. पथकातील सर्व गोविंदांच्या एकीच्या माध्यमातून हे यश मिळत असल्याचं अध्यक्ष अनिकेत रामदास नातू, उपाध्यक्ष अजिंक्य केवटे, खजिनदार गणेश जाधव, खजिनदार प्रवीण चव्हाण, हर्षद नातू, अजय कापरे, अमोल नातू, दत्ता गायकवाड, आदित्य सुतार यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.